सासरे, I am coming सासरे.
अरे बाबा, तुम्ही काय डोक्यावर पडले का काय?
बाप साहेब, पोरग राजा आणि माझ्या मित्राचा वाजवलाय बाजा.
गाडीची नाही अक्कल आणि म्हणे विचार करून पडलं टक्कल. कोण आहे तू?
मी तुझ्या मानलेल्या सासऱ्याच्या पोरीचा होणारा नवरा आहे.
मग मी कोण आहे?
तू तू आहे ना, तू भाऊ आहे.
ह्या ह्या नीच माणसाच्या बापाने आधी माझी बहीण माझ्यापासून हिरावून नेली आणि आता ह्यो कुत्रा माझ्या पोरीच्या आयुष्यात विष घालवतोय.
सोड.
उद्या कार्यक्रम आहे, घालायचं आणि तयार व्हायचं.
अरे, ह्या बाटलीची शपथ, या डोळ्याने बघितलंय मी, दोघं एकमेकांच्या प्रेमात बुडून होते.
जीव प्यारा असेल ना तर लवकर लग्न करून टाक, नाहीतर राम राम सत्य है.
तुझ्या मामाची माझ्या माया, तू पड आता त्यांच्या पाया. आय <laughs> ए कवी कवी ए कवी ए ऐक ऐक, तुझ्या मामाची माझ्या माया, तू पड आता त्यांच्या पाया, कारण आपण दाखवत नाही दया.
बास झाला आता. राया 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 काय लावले राया राया सारखं? इथून पुढे जर घरात रायाचं नाव निघलं ना तर बघ, तुला नाही काय करायचं मी, पण मी जीव देईन.
यातला जर एक जरी शब्द खोटा निघाला ना, इथं जितका गाडीन काय.
एक लक्षात ठेव, जे माझ्या संकट आले ना ते तुझ्या उभी येणार, कारण तुला सुद्धा आई बाबा इथे लक्षात ठेव.
अरे माझा जवळ लाखात एक आहे, लाखात एक.
राया दिसतो तसा नाही, दिसायला साधा असला ना आग आहे आग.
पावर घाबरला घाबरला, हत्ती घाबरला.
मला तू पाहिजेस, तू पाहिजेस मला.
काय काय ऐकायला मिळणार आहे देव जाणे.
आता जा ढगात.